जिल्हा परिषद शाळा उठावा येथे आयोजित हा जो ऋणनिर्देश कार्यक्रम आहे, यासाठी आपण सर्व ग्रामस्थ, सन्मानमूर्ती श्री भरत मगर सर आणि श्रीमती अनिता दाते मॅडम आमच्या विनंतीस मान देऊन, आपल्या सर्वांच्या विनंतीस मान देऊन येथे बहुसंख्येने आपण सर्वही उपस्थित राहिलात. सर्वप्रथम आपणा सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. आणि हा कार्यक्रम ज्यांच्यासाठी आयोजित केलेला आहे ते पूर्वाश्रमीचे मगर सर आणि दाते मॅडम यांनी या ठिकाणी जवळजवळ 6-7 वर्ष ज्ञानदानाचे पवित्र असं कार्य केलेलं आहे. पण ते तर आमचं कार्यच आहे शिक्षकाचं, पण त्याच्याही पुढे जाऊन समाजासाठी काय करता येईल या भावनेतून सरांनी आणि मॅडमांनी येथे जे कार्य केलेलं आहे, विविध संस्थांमार्फत विद्यार्थ्यांसाठी, गावासाठी ज्या काही योजना राबवलेल्या आहेत, त्या सर्वांमुळे सरांचं आणि मॅडमांचं आपल्या सर्वांच्या मनात एक वेगळं आदराचं स्थान आहे. आणि त्यांच्या या कार्यासाठी आपण त्याच्यातून, त्यांच्या कार्याच्या याच्यातून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा ऋणनिर्देशनाचा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने, शाळेच्या वतीने दोन्ही शिक्षकांचे अगदी मनपूर्वक खूप खूप आभार मानते, खूप खूप धन्यवाद देते आणि सरांना आणि मॅडमांना त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. तुम्हा दोघांनाही उदंड निरामय आरोग्य आणि आयुष्य लाभो आणि तुम्ही जेथे जाल तेथे अशीच आपल्या कार्याचा मळा फुलवत राहा, अशी तुम्हाला शुभेच्छा देते, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. प्रयत्न आमचा नेहमी एवढाच असेल, चांगल्या माणसांची एक साखळी तयार व्हावी. प्रयत्न आमचा नेहमी एवढाच असेल, एक चांगल्या माणसांची साखळी तयार व्हावी. आपण कधी पुढे भेटू ना भेटू, पण आपले चांगले विचार, आपली चांगली भूमिका यातून आपण एकमेकांना भेटत राहू. धन्यवाद. यानंतर पालक